शैक्षणिक समस्यांना सामोरे जाताना अडचणी निर्माण झाल्यास थेट संपर्क साधा, यशवंत शेठ साबळे यांचा विद्यार्थ्यांना शब्द. केटीएसपी मंडळाचे संचालक यशवंत शेठ साबळे यांचे होत आहे सर्वत्र कौतुक. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या अंतर्गत विविध मराठी, इंग्रजी शाळा व कॉलेज आहेत. प्रत्येक वर्षी हजारोच्या संख्येने विद्यार्थी शाळेत शिक्षण घेत आहेत. शिक्षण घेताना मुलांच्या शालेय जीवनातील विविध समस्या सोडवण्यासाठी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, कार्याध्यक्ष किशोर पाटील, संचालक यशवंत शेठ साबळे व सर्व केटीएसपी मंडळ कायम प्रयत्नशील असताना दिसून येत आहेत. यातच मंडळाच्या अंतर्गत असणाऱ्या शाळांमधून 10वी व 12वी परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांचे निकाल नुकते जाहीर झाले व निकालातही खूप चांगला प्रकारे प्रतिसाद लाभला. ह्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा देत खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक तथा सामाजिक कार्यकर्ते यशवंत शेठ साबळे यांनी 10वी 12वी परीक्षेला प्रथम क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना 5000 रुपये, द्वितीय क्रमांक 3000 तर तृतीय क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना 2000 रुपये रोख रक्कम देऊन विद्यार्थ्यांमध्ये प्रोत्साहन देण्याचे काम केले आहे. तसेच भविष्यात कोणत्याही शैक्षणिक समस्यांना सामोरे जाताना काही अडचण निर्माण झाल्यास थेट संपर्क साधण्याचे आश्वासन दिल्याने मुलांनी आनंद व्यक्त केला आहे. मंडळाचे अध्यक्ष संतोषभाई जंगम, किशोरभाई पाटील यांचे कार्य योग्य प्रकारे सुरू असतानाच शहरातील सामाजिक कार्यकर्ते यशवंत शेठ साबळे यांची केटीएसपी मंडळात संचालकपदी निवड झाल्यापासून शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रात अधिक बदल झाले असल्याचे अनेक पालकांच्या तोंडी ऐकण्यास मिळत आहे. सर्व शाळा कॉलेजचे वातावरण स्वच्छ, प्रसन्न दिसत आहे. पटांगणात झालेला बदल, पालकांना केलेली बसण्याची व्यवस्था अशा अनेक कारणाने मुलांच्या प्रवेशात वाढ होताना यावेळी दिसून येत आहे. तसेच प्रवेश करताना गरीब गरजू विद्यार्थ्यांची आवड असलेल्या अनेक विद्यार्थ्यांची साबळे यांनी स्वतः शाळेची फीस भरली असल्याचे पाहण्यास मिळत आहे. कोणत्याही घटकातील विद्यार्थ्यांची शिक्षणापासून वंचित राहणार नाही याबाबतचा शब्द संचालक यशवंत साबळे यांनी दिला असल्याने विद्यार्थी, पालक व शिक्षकांनी समाधान व्यक्त केले आहे. शैक्षणिक संस्थेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यालयीन बदल, भौतिक सुविधा निर्माण करून दिल्या आहेत. यामुळे शैक्षणिक संस्थेत यशवंत शेठ साबळे यांच्या आदराने नाव घेतले जात असल्याचे ऐकण्यास मिळत आहे. संस्थेत कॉलेज, शाळा पटांगणात झालेले नवीन बदल याबाबत विद्यार्थी, पालक व शिक्षकांच्या वतीने यशवंत शेठ साबळे व संपूर्ण खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे आभार व सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे.